दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इंदिरानगरमध्ये एक भयानक घटना घडली आहे. दोन दुकानदारांमध्ये सुरू झालेल्या वादातून घडलेल्या या घटनेने अनेकांचे जीवन उद्ध्वस्त केले. इंदिरानगर जॉगिंग ट्रॅकजवळ मंगळवारी दुपारी वाद वाढत असताना अचानक एका फर्निचर दुकानाला आग लागली. वसीम अख्तर आणि वसीम कुरेशी यांच्या मालकीच्या या दुकानात झालेल्या आगीने काहीच क्षणात फर्निचर, फोम, कापूस, लाकूड आणि प्लास्टिकचा खजिना जळून खाक केला. आगीचा तडाखा फक्त फर्निचर दुकानावरच नाही तर शेजारील गॅरेज आणि इतर दुकानांनाही बसला. कामगारांनी आपल्या जीवावर उदार होऊन गॅरेजमधील गाड्या बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, मात्र दोन गाड्या आगीच्या जाळ्यात अडकल्या. एका कर्मचाऱ्याला गंभीर दुखापतही यावेळी झाली. याबाबत नक्की ही घटना कशी घडली तर प्रत्यक्षदर्शी मख्तार यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. मुख्य अग्निशमन विभागाच्या मदतीने अखेर पाच ते सहा बंबांच्या सहाय्याने आग आटोक्यात आणली. तासाभराच्या संघर्षानंतर आग विझवली गेली. तत्परतेने police यंत्रणाही घटनास्थळी दाखल झाली आणि आग लवकरच आटोक्यात आणण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितले आहे.
गोडाउन को आग लग गई थी. अग्निशामक दल की तीन गाड़ी आके आग बुझाने का काम चालू है. अभी फिलहाल आग काबू में आ रही है. अ, थोड़ी देर में किस तरह से आग लगी है, क्यों, किसने लगाई है, क्या, इसके बारे में पूछताछ करके.
सर, कितनी अ, यहाँ पे कितनी गाड़ियाँ थी अंदर गोडाउन के अंदर?
यहाँ पे तीन अग्निशामक की गाड़ी आई है और जो आग बुझाने का काम चालू है.
सर, गाड़ियाँ कितनी जल चुकी है अभी तक अंदर जो गाड़ियाँ हैं?
अभी तक तो वो तो अभी पंचनामा करने के बाद पता चलेगा जो.
ओके सर, कोई हादसा हुआ है सर?
नहीं, हादसा जीवित तो हादसा नहीं हुआ है. प्रॉपर्टी का नुकसान हुआ है, वो तो अभी अ, जब अ, पंचनामा करेंगे उसमें पता चलेगा.
Okay sir, thank you.
मात्र या फर्निचर दुकानाचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. स्थानिक नागरिकांच्या गर्दीमुळे मदत कार्य आणखीनच कठीण झाले. मुंबई नाका police ठाण्यात सायंकाळी उशिरापर्यंत गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू होते. या भयंकर घटनेने इंदिरानगर परिसरात खळबळ माजली आहे. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.